केंद्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या महत्वाकांक्षी धोरणाअंतर्गत ई क्लास शासकीय जमिनीवरील अतिक्रमण करून गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांची जागा नियमाकुल करण्यात यावी तसेच झोपडीधारक लाभार्थ्यांच्या नावावर नमुना आठ अ तयार करून देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी गुरुकुंजातील मंजुळा मातानगर परिसरातील शेकडो लाभार्थ्यांनी आज तिवसा तहसील कार्यालय परिसरात काँग्रेस कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष पंकज देशमुख व गुरुदेव नगर सरपंच यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून तहसीलदार यांना प्रमुख मागणीचे निवेदन सादर केले गुरुकुंजातील मंजुळा मातानगर परिसरात गेल्या चाळीस वर्षांपासून ई क्लास जागेवर अतिक्रमण करून अनेक गोरगरिबांची कुटुंबे वास्तव्यास आहेत परंतु अद्यापही त्यांच्या नावे हक्काची जागा उपलब्ध नसल्याने परिणामी शासनाच्या घरकुल तसेच विविध योजनांपासून ही गोरगरिबांची कुटुंबे वंचित असल्याचे दिसून येते या संदर्भात शासन दरबारी अनेकदा आंदोलन मोर्चे काढले परंतु दखल घेण्यात आली नाही अखेर मंजुळा माता नगर परिसरातील शेकडो गोर गरिबांनी एकत्रित येऊन आज ई क्लास गावठाण व झोपडीधारक लाभार्थ्यांच्या नावे नमुना आठ व मिळण्यात यावा याकरिता तिवसा तहसील कार्यालय परिसरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता यावेळी तिवसा तहसीलदार यांना प्रमुख मागण्यांचे निवेदन सादर करून यावर तोडगा काढावा अन्यथा या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला अनेक घरकुल लाभार्थ्यांनी यावेळी तहसील कार्यालय परिसरात प्रचंड घोषणा दिल्या यावेळी उपस्थित गुरुदेव नगर सरपंच वैशाली धुमोने मिलिंद काळमे संदीप बारमासे अनिल डिक्कर शोभा ठवकर प्रीती राऊत ज्योतिफे सुमन गणेश रेखा चौहान नलिनी गोहत्रे कुलदीप टाक देवीदास शिरजूरकर आशिष खाडेकर प्रल्हाद उमप बेबी कोरे यांच्यासह शेकडो नागरिक आज दिवसा तहसील कार्यालयात धडकले सोळाचा जो ची आर आहे या गरीब जी वीस वर्षापासून गुरुदेव नगरमधली रहिवाशी आहे त्यांना हक्काचं घरकुल भेटलं पाहिजे यासाठी यांनी सातत्यानं पंचायत समिती तहसीलदार कलेक्टर आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे तसंच या विभागाचे आमदार यशोमती ठाकूर यांच्याकडे पण पाठपुरावा केला आहे येणाऱ्या अधिवेशनात ताईंनी हा मुद्दा उचलावा अशी आमची सर्व गुरुदेव नगरवासियातर्फे त्यांना विनंती आहे या प्रकारचे सगळे पाठपुरावे त्यांना केलेले आहे आणि हा विषय एकट्या गुरु गुरुकुल गुरुदेवनगर असून दवरगाव किंवा महाराष्ट्रातील जेवढे काही गावं आहेत तिथला आहे तर हा गोरगरीब जनतेचा विषय शासनाने मार्गी लावावे आणि हक्काचं घरकुल या सगळ्यांना मिळून द्यावे अशीच आमची शासनाला विनंती आहे दोन हजार बारापासून महाराष्ट्र शासनाने या घरकुलधारक जे हक्काचे ज्यांच्याकडे नियमानुकूल न झालेले पट्टे आहेत ते वीस वर्षापासून गुरुजा रहिवासी आहेत त्यांना सर्व सोयीसुविधा ग्रामपंचायत आजपर्यंत पुरवत आहे परंतु -सु� त्यांना हक्काचं घरकुल अजूनपर्यंत मिळालेलं नाही ते घरकुल हक्काचं त्यांना मिळावं यासाठी शासन दरबारी आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे आणि शासनाने जो त्यांच्यावर अन्यायकारक दोन हजार सोळाचा हायकोर्टाचा स्टे आणलेला आहे की सदर घरकुलाचे जे पट्टे त्यांच्याकडे आहे ते नियमाकूल करण्यात येऊ नये तो त्यांनी उठवावा व यांना न्याय द्यावा यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी जमा केली आहे पंचवीस वर्ष झाले माझं घर अजूनही नावी नाही दुसऱ्याच्याच नावायला तर माझं घर नावा आणि मला घर मिळावं